नागपुरात आता थंडीचं आगमन झालंय. मंगळवार हा या मोसमातील सर्वात थंड दिवस होता. नागपुरातील तापमान तेरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअसपर्यंत घसरलं. हे तापमान सरासरीपेक्षा बावीस अंशानं कमी आहे. संपूर्ण vidharbhaत गोंदिया जिल्हा सर्वात थंड राहिला. गोंदियातील किमान तापमान तेरा पूर्णांक दोन अंश होतं.
यंदा थंडीचा चांगला परिणाम vidharbhaत पाहायला मिळणार आहे. वीस नोव्हेंबरपर्यंत पारा घसरत राहिल्यानं मंगळवार हा हंगामातील सर्वात थंडीचा दिवस ठरलाय. मंगळवारी सकाळी नागपुरात पारा तेरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअसपर्यंत घसरला. थंडीची स्थिती अशी आहे की नागपूरचं तापमान चोवीस तासात दोन अंशांनी घसरलंय. असं असलं तरी नोव्हेंबरच्या अखेरीस थंडीचं आगमन नागपुरात होतंय. मात्र यावेळी ज्या पद्धतीनं थंडी सुरू झाली आहे त्यावरून नोव्हेंबरच्या अखेरीस थंडीनं कहर सुरू केल्याचं दिसत आहे. हिमालय पर्वताला लागून असलेल्या राज्यांमध्ये थंडीचा जोर वाढला असून उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे नागपूरसह आणि vidharbhaतील तापमानात घट होत आहे. गेल्या दोन दिवसांपासून नागपुरात किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअसच्या आसपास नोंदवलं जात होतं. मात्र मंगळवारी तापमान अचानक तेरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअसपर्यंत घसरलं. किमान तापमान सामान्यपेक्षा कमी झालंय. त्याचप्रमाणे दिवसाच्या कमाल तापमानातही घट झाली असून सध्या कमाल तापमान तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहिलंय. नागपुरातच नव्हे तर संपूर्ण vidharbhaत थंडीचा प्रभाव दिसून येतोय. मंगळवारी संपूर्ण vidharbhaत गोंदिया जिल्हा सर्वात थंड होता. नैसर्गिक संपत्तीनं वाढलेल्या गोंदिया जिल्ह्यात किमान तापमान तेरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस नोंदल्या गेलं. तसंच vidharbhaतील इतर जिल्ह्यांमध्ये तापमानात घसरण सुरू आहे. vidharbhaतील इतर सर्व जिल्ह्यांमध्ये किमान तापमान चौदा ते सोळा अंशाच्या दरम्यान नोंदवलं जात आहे.